मोठ्या संख्येन आपण सर्व आला त्या बद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो कार्यक्रम काय काय आहे मला मी साहेब सांगण्यापूर्वी मी एंट्री केल्या केल्या मालानी साहेबांनी राजकीय विषय घेतला राजकारणाकडे कळलेला असल्यामुळे उशीर झाला का काय त्याचं केअर पुढच्या कार्यक्रम मला वाटतंय कारण ते खूप गरजेचं आहे मुळात अनेक वर्षापासून आम्ही शिक्षकाच्या माध्यमातून आदरणीय पवार सरांच्या मार्गदर्शनातून सुरू झाली आणि मग सकाळी साडेपाच वाजता आम्ही सर्व तिथे पेट्याची व्यवस्था केलेली असते प्राथमिक शिक्षकापासून ते विद्यार्थी शिक्षकापर्यंत सर्व एकत्रित आणि आम्ही अभिवादनाला जातो त्यामध्ये ह्या संस्थेचा त्या संस्थेचा असं काही नाही सर्वच एकत्रित येतो आणि मग गेल्या वर्षी आम्ही त्याचं थोडस पुढचं फॉर्म टाकलं छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या घराण्यांनी साथ दिली त्या घराण्यात काही वंश जे की पाण्याची संधी आम्ही त्या माध्यमातून मत्य। उपलब्ध करून दिली रक्तात आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर या जिल्ह्यातले जे हिरे आहेत ज्यांनी नाव कमवलं त्यांचा सत्कार असा एक छोटासा आम्ही कार्यक्रम गेल्या वर्षी केला आणि यावर्षी त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू असताना अनेकांचे फोन आले त्यात शिक्षक प्राध्यापक आदरणीय पवार सरांचा फोन आला ते आपल्याला बैठक घ्यायची म्हणून क्लिअरिफिकेशन आहे बैठक घ्यायची म्हणून आम्ही या ठिकाणी आलो बैठकीमध्ये आमचं माझं नाव हे जाहीर केलं मी से से। के के, मी शॉक तर शेतात होतो अक्षरशः मग मी म्हटलं की माझं कशासाठी मी तर कुठल्या राजकीय क्षेत्रात नाही कामात नाही तर मग त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या एकट्याचं नाव तर तुम्ही अध्यक्ष नाहीच तर घ्या जेवढे काही शिक्षक आहेत त्यांचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणून तुमचं नाव आहे आमचा प्रत्येक जिल्हा परिषद पासून ते प्रत्येक शिक्षक हा अध्यक्ष असणार मग मग आम्हाला ते वाटलं आणि त्यांना आम्ही विनंती केली की जर तुम्ही आम्हाला अध्यक्ष करत असाल तर कार्यकारणीचा पण अधिकार आमच्याकडे द्या अक्षरशः त्यांनी पूर्ण खुल्या दिला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आणि मग तुम्ही बारकाईनं जर नावं पाहिली तर बलभीम कॉलेजच्या आदरणीय मॅडम आहेत डेरे मॅडम डॉक्टर डेरे मॅडम त्या याच्यावर आहेत विशेष म्हणजे ते कॉलेज कोणताच संस्थेच आहे आणि जी सार्वजनिक मार्गदर्शनाखाली हे जर पाहिलं तर तुमच्या लक्षात त्यानंतर डॉक्टर्स जर तुम्ही पाहिले तर तीन डॉक्टर आहेत ते कुठल्याही राजकीय क्षेत्रामध्ये नाही एक सी आहे जिल्हा परिषदेचे एक शिक्षक आहेत ते ज्यांचं खूप चांगलं काम आहे पती पत्नीचं सामाजिक त्यांनाही घेतलं एक मोठा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे म्हणून अशा पद्धतीची पद्धती कार्य करणे त्यामुळे याच्यामध्ये राजकीय आम्ही जो हो। आहोत तो आता भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकत्रित आणलो हो। आहोत तो शिवजयंती पुरते आहोत तूर्त तरी पुढे प्रत्येकाचा विचार काय ठरेल तो इत्या भविष्य आहे शेवटी त्याच्यात काय आपल्याला जाता येणार नाही परंतु त्यामुळे कदाचित काही कुजबुज होत असतील कि मॅडम कसं काय सत्येंद्र पाटील कसं काय एवढाच भाग आणि मग पुढं कंटिन्यू करतो की गेल्या अनेक वर्षापासून तिला सुरुवात केली आणि खरं तर त्याला कळस चढवला तो निश्चित संदीप भायाने अत्यंत फल्या दिनानिमित्त मानतो संदीप भायाने त्याला कळसापर्यंत नेलं बीडच्या शिवजयंतीला कारण शिवजयंती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देश पातळीवर होते परंतु बीडची असणारी शिवजयंती ती महाराष्ट्रामध्ये नामांकित असणारी निश्चित शिवजयंती आहे आणि त्याचं सर्व श्रीश्रेय हे आदरणीय संदीप भैया आणि त्यांच्या टीमला जात आणि मग त्यांनी जो काही प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाचा पुढचा भाग याही शिवजयंतीमध्ये दिसून येतोय की अत्यंत उत्कृष्ट स्वरूपाच्या शिवजयंतीचे नियोजन त्यांनी यावर्षी केलेलं आहे आमची सर्व समिती आदरणीय मार्गदर्शक पवार सर संदीप या सर्वांच्या माध्यमातून आदरणीय कर्नाटक साहेब आहेत त्याच्यामध्ये सचिव म्हणून या समितीमध्ये आणि आम्ही मिळून हे काम पाहतो आहोत आणि मग त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं की पहाटे जो आमच्या तर शिक्षक सर्व येणार वकील एकत्रित येणार आहे आणि सकाळचा सात वाजता जो सकाळचा सा शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम असतो तो आदरणीय कलेक्टर साहेब जिल्ह्याचे एस पी साहेब सीईओ जिल्हा परिषदेचे आणि सर्जन हे सर्व आणि सार्वजनिक अध्यक्ष हस्ते महापूजा होते मी तुमच्या माध्यमातून सर्व बिल्डकरांना सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने सकाळच्या शासकीय शिवजयंतीला उपस्थित राहावं सकाळची शासकीय शिवजयंतीचा पूजनाचा भाग संपल्यानंतर मात्र संध्याकाळी शिवजयंतीच्या वतीने अत्यंत चित्त नेत्रदीपक असा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि मग त्याच्यामध्ये जे काही मुख्य प्रमुख का आकर्षक आकर्षण जे आहे त्यामध्ये दरवर्षी सार्वजनिक शिवजयंतीमध्ये ढोल ताशा हा मोठ्या ज्याला कोल्हापूर नाग असं नाव आहे तो ढोल ताशा येतो साडेचारशेच पथक आहे ते ढोल ताशेचं म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीचं याही वर्षी पाहता बिडकरांना पाहता येणार आहे त्याचप्रमाणे तिबिटियन मॉक नावाचं एक अ म्हणजे धर्मगुरूच जगप्रसिद्ध असलेलं शाओ मार्शल आर्ट जिची युद्ध कला आहे

जी की अत्यंत चित्त थरारक आहे आणि जी ऑस्ट्रेलिया त्याच्यानंतर जपान एक सात देशामध्ये त्यांचे खूप कार्यक्रम नावाजलेले आहेत ते आपल्याला आदरणीय आंबेडकरांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे आणि खरंच तो म्हणजे पाहण्यासारखा का कार्यक्रम असणार आहे आणि असणार तो कार्यक्रम आहे आणि जो टीव्हीवर इंडिया गॉट टॅलेंट नावाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये प्रथम पारितोषिक त्याला प्राप्त झालेलं आहे आणि मला वाटतं अशी बार बार संधी येत नसते म्हणून बिळकरांनी खरंच आपल्या लहान मुलासही सहकुटुंब त्या कार्यक्रमाला पाहण्यासाठी यावा आणि त्याच्यासोबतच एक आणखीन एक कार्यक्रम आहे तो म्हणजे ओरिसा राज्यातील दुलदुल दुलदुली बाजी म्हणून एक कार्यक्रम आहे जो संगीतावर अवलंबून आहे त्याचं त्या ठिकाणची एक बिहुल नावाची चा चा ते ते एक जमात आहे त्या जमातींचा स्वतःचा हा सांस्कृतिक कार्यक्रम जो संगीतावर आधारित आहे आणि त्याच्यामध्ये नृत्य पण असत ते नृत्य आणि संगीत असा एक अत्यंत मनोरंजक स्वरूपाचा हा कार्यक्रम एक वेगळं पण आपल्याला आदिवासीच पाहता येईल डोळ्याने म्हणून हाही कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर लाईटचा शो आहे त्याचे म्हणजे लेचे आहे ते इंटरनॅशनल लेवलचे सगळे लाईट्स ले आणि लेचे ले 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 आणि जी साऊंड सिस्टीम आहे ती साऊंड सिस्टीम आंतरराष्ट्रीय दर्जाची साऊंड सिस्टीम म्हणजे खरोखर एक वेगळं त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अतिथी म्हणून आदरणीय संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगीर हे स्वतः प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाचे असणार आहे असणाऱ्या कार्यक्रमाला आपण सर्व यावं आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज क्रीडा क्रीडांगणावर व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणची व्यवस्था सुद्धा अत्यंत उत्कृष्ट आहे सर्वांना पाहता या मद मधोमध एक छान पद्धतीचं स्टेज तयार केलेलं आहे जिथं कसरती होतील तेही व्यासपीठ एक छान पद्धतीनं बनवलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा चौदा फुटी उंच असा महिलांची विशेषतः व्यवस्था वेगळी केलेली आहे आपल्या पत्रकार बांधवांसाठी एक आम्ही छानशी व्यवस्था केलेली आहे वीआय पीची व्यवस्था आहे लहान मुलांना चांगल्या पद्धतीनं पाहता यावं आणि कुठल्या प्रकारचा गोंधळ होऊ नये म्हणून आमच्या शिक्षकांची टीम सुद्धा प्राथमिक विद्यापीठ शिक्षकापर्यंत त्यामध्ये सुद्धा काम करत असताना आपल्याला दिसतील सर्व मंडळी त्या ठिकाणी येणार आहे आहे काम करणार सर्वांची सुरक्षितता दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि त्याचबरोबर पाणी पिण्याची व्यवस्था आहे पुरुषांची वेगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि मग एवढा सुंदर कार्यक्रम आपल्या भीडमध्ये याही वर्षी होतोय तुम्हाला असं वाटतं की आपण पत्रकार बांधवाशिवाय हे लोकांपर्यंत पोहोचणं शक्य आहे म्हणून आपण जेवढं चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवताल तेवढं निश्चित या कार्यक्रमाची आणि जागा वाटणार आहे म्हणून अत्यंत कळकळीने एक शिक्षक या नात्याने अध्यक्ष बिलकुल नाही परंतु एक शिक्षक या नात्याने अत्यंत कळकळीने आपल्याला विनंती करतो की याला एक चांगल्या प्रकारची प्रसिद्धी येण्या पेपरमध्ये न्याय द्यावा एवढीच विनंती करतो